नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सारिका लाईफस्टाईल खूप जण खूप मिस करत आहेत की सारिका लाईफस्टाईलला काही व्हिडिओ येत नाही आहेत. त्याचप्रमाणे अनुश्रीला सुद्धा खूप जण मिस करत आहेत की अनुश्री तुम्हाला बघायची आहे. पण व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे की गृहिणींनी पैशाची बचत कशी करावी. नवीन लग्न झालेल्या मुलींनी किंवा न कमवत असणाऱ्या मुलींनी पैशाची बचत, एका गृहिणीनं सुद्धा पैशाची बचत कशी करावी, वेळेचा वापर कसा करावा, हा खूप साऱ्या तुमच्या कमेंट होत्या, त्याच्यावर मी आज व्हिडिओ घेऊन आली आहे, ते पण सारिका लाईफस्टाईलला. कारण जी लाईफस्टाईल सारिकानं जगली तीच तुम्हाला अनुभवाचे बोल आज मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्याआधी मी तुम्हाला एवढंच सांगते की अनुश्रीला यूट्यूब चॅनलवर यायला आवडत नाही. स्पष्ट सांगते मी तुम्हाला की माझी पण इच्छा होती, मी स्वतः सांगितलं होतं की एक वर्षात अनुश्री सारिकासारखी होईल, पण हे शक्य नाही झालं. अनुश्रीला यूट्यूबमध्ये कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे ती तुमच्या पुढे येत नाही. तर ह्याचा कुणालाही वाईट वाटून घेऊ नका. खूप खूप सॉरी की मी बोलले पण मी ते करू शकले नाही आणि तुमच्या पुढं दुसरी सारिका हजर करू शकले नाही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला मस्तपैकी व्हिडिओ आज मी घेऊन आली आहे की मागंसुद्धा आपण बजेटचे व्हिडिओ केले, ते खूप तुम्हाला आवडले होते, पण आता परत एकदा नवीन बजेटचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. गृहिणी आहात, काय करायचं आहे आपल्याला, घर खर्चाला किती पैसे लागतात लक्षात घ्या. नवीन लग्न झालेल्या मुली असू दे, नाहीतर आपण थोड्याशा कर्ज बाजारातनं आता कुठंतरी वर आलो आणि परत जगायचं, यासाठी सगळ्यात मोठा माझं एकच ब्रीदवाक्य आहे की ख कर्ज काढू नका. शिक्षण असू दे, घर असू दे आणि तुमचा दवाखाना दवाखाना असू दे, या गोष्टी सोडून कुठं मोबाईलसाठी कर्ज काढलं, कुठं सोन्यासाठी कर्ज काढलं, कशासाठी कर्ज काढलं, या गोष्टी कधीही करू नका. आणि या गोष्टी आईनं मुलींना जिथं संसार करायचा आहे त्यासाठी नक्की शिकवा, त्याचवेळी तुम्ही एक चांगली आई बनू शकता. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लहानपणापासून मुलींच्या आणि मुलांच्या दोघांच्याही मनावर बिंबवा की संसार म्हणजे काय असतं किंवा बचत म्हणजे काय असते आणि वागावं कसं, हे आपली जबाबदारी आहे आपली मुलं आपण मोठी करण्यासाठी. तर आपला एक घरखर्च असतो, आपल्याला माहीत असतं लेडीजला पावशेर डाळीमध्ये आपण इतके दिवस काढणार आहे, किलोभर तांदळामध्ये आपण इतके दिवस काढणार आहे, किंवा त्याचे भाजीपाल्याचे दर, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असतात की आठवड्याचा भाजीपाला म्हणजे महिन्याचा भाजीपाला, किराणा, दूध जे काही असेल या सगळ्याचा खर्च किती असतो. जर आपलं हे सगळं आजकालच्या महागाईच्या काळामध्ये जर चार माणसाच्या कुटुंबाला दहा हजार रुपये लागत असतील तर जेवढं शक्य आहे तेवढं पतीकडनं हजार ते दोन हजार रुपये जास्त घेणे. पैसे ते तुम्हाला सगळे आणून देत असेल तर अजून चांगली बचत तुम्ही करू शकता, ना की उडवा उडवी. तर बचत करायला शिका, तर पुढं जाऊन तुम्हाला आनंदाचे दिवस येतील. ज्या आत्ता लहान मुली आहेत त्यांच्यासाठी, माझ्या वयातल्या लोकांसाठी नाही, कारण आम्ही चटके खाऊनच वर आलेलो असतो. तर लहान मुलींसाठी, नवीन विवाह झालेल्या मुलींसाठी किंवा अजून ज्यांना कळत नाहीये, कुणाला आई नाहीये, कुणाला काय नाहीये किंवा आईनंच काही शिकवलं नाहीये, या ज्या पद्धतीतनं मुली तुम्ही कमेंट करता त्यांच्यासाठी खास की पैसे पतीकडनं जास्त घ्यावेत आणि जे पैसे तुम्हाला जे पैसे तुम्हाला घरखर्च करून शिल्लक राहतील त्या पैशामध्ये तुम्ही तुमची भिशी काढू शकता. भिशी आवडत नसेल बचत गट काढू शकता, काही आवडत नसेल तर बँक आपली जिंदाबाद आहे. जे काही तुमचे दोनशे रुपये राहू देत त्याच्यातनं ते बँकेत टाका. त्या बॅ त्या दोनशेचे दोन हजार, वीस हजार, दोन लाख कधी होतील हे तुम्हाला कळणार नाही. त्याचप्रमाणे भाजीपाला खरेदी करताना, किराणा खरेदी करताना डीमार्टमध्ये न जाता आपल्याला कमी बजेटमध्ये जर घर भागवायचे तर डीमार्ट हा ऑप्शन त्याला नाही. कधीही डीमार्टमध्ये जाऊ नका. छोट्या आणि स्वच्छ किराणा मालाच्या दुकानातनं आपल्याला लागतो तेवढाच किराणा खरेदी करा. तुम्हाला जर या आठवड्यामध्ये इडली करायची आहे तर तुम्हाला पावशेर डाळ उडदाची बास होणार आहे. तिथं डीमार्टवाले आपल्याला पावशेर डाळ देणार नाहीत किंवा आपण तिथं पावशेर डाळ घेतली तर दुसरीकडे जाऊन काहीतरी दुसरी खरेदी करू. त्यामुळं जर बचत करायची असेल तर डीमार्टमध्ये जाऊ नका. रिलायन्स मोठे मोठे जे मॉल आहेत त्यामध्ये भाजीपाले निवडलेले खरेदी करण्यापेक्षा तुम्ही साध्या भाजी मंडईत जावा आणि तिथनं लागेल एवढीच भाजी खरेदी करा, ती वाया जाऊ देऊ नका. तुम्हाला जर भाजी मंडई जवळ असेल तर रोजच्या पुरत्याच दोन भाज्या घेऊन येत जा आणि तेवढ्याच भाज्या करत जा. आठवड्याचा फ्रीज भरायची काही एक गरज नाही. अनेक ठिकाणी आठवड्याचा फ्रीज भरला जातो पण त्यातल्या दोनच भाज्या पोटात जातात आणि बाकी आपल्याला टाकून द्याव्या लागतात, का तर आपण त्याकडं लक्ष दिलेलं नसतं. इथंच आपण चुकत असतो. घरातील अन्न वाया जाऊ देऊ नका. न लक्षात येणारी पण मोठी बचत हीच आहे की अन्न वाया जाऊ देऊ नका. अन्न नुसतं वाया जात नाही, वाटीभर भात नुसता वाया जात नाही, तर त्याच्या मागं लागणारा गॅस, त्याच्या मागं लागणारा जर तुमची भाजी वाया गेली तर त्याच्या मागं लागणारं तेल, चटणी, जिरं, मोहरी, विचार करा. चिमूट चिमट जिरा मोहरीला सुद्धा महत्त्व जी स्त्री देईल तिच्याच हातामध्ये लक्ष्मी नांदेल अथवा नवरा कर्जबाजारी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं भाजीपाला, किराणा या प्रकारे खरेदी करा, ना की मोठ्या मोठ्या मॉलमध्ये जाऊन. आपल्या नवऱ्याची बचत किंवा आपल्या कुटुंबाची बचत ही एका स्त्रीनंच करायची आहे. जिथं स्त्री उधळी असते तिथं नवरा चिंगूस असतो, बरोबर देवानं जोडी घातलेली असते. पण आपल्या पतीला आपण गृहिणी असून त्यांच्यासाठी काय करू शकतो, तर त्यांच्यासाठी आपण संसार सुखाचा करू शकतो, म्हणजे बचत करू शकतो. तर सगळ्यात इथं तुम्ही पैसे वाचवू शकता. त्याचप्रमाणे मोठे मोठ्या कंपन्यांचे साबण घेण्यापेक्षा आपण सर्फ एक्सेल हवाय, रीन हवाय, यापेक्षा जर तुम्ही पाच रुपयाचा व्हील घेतलात, पंचवीस रुपयाची सर्फ एक्सेलची वडी घेण्यापेक्षा पाच रुपयाचा जर व्हील घेतला आणि जर आपल्या मनगटातला जोर त्या कपड्यावर दाखवला तर आपल्याला तिथं सुद्धा आपले वीस रुपये वाचतात. दोन ते तीन वड्यांमध्ये चार माणसाचं कुटुंब व्यवस्थितपणे धुणं त्यांचं होतं. आजकाल वॉशिंग मशीनचा जमाना आहे, पण ज्यांना वेळ आहे त्यांनी हातानं कपडे धुवायला सुरुवात करा. का तर पाणी जास्त लागतं, बोरचं पाणी असेल तर लाईट जास्त लागती, लाईट जास्त लागली की बिल जास्त येतं. आपल्या वॉशिंग मशीनची लिक्विड ही महाग महाग आहे, त्या मानानं आपला व्हीलचा पुडा अर्धा किलोचा महिनाभर कसा घालवता येईल हे बघा, म्हणजे लिक्विडचा खर्च वाचेल. वर व्यायाम काय करू म्हणून जिमला जाऊ का जिम झुंबाला जाऊ आणि शरीराचं वाढलेली चरबी कशी कमी करू यामध्ये पैसा घालवण्यापेक्षा घरकामं ही व्यवस्थित करा. कुठंही व्यायाम करायची गरज नाही, तुमचं वजन तुमचं सौंदर्य व्यवस्थित राहिल्याशिवाय राहणार नाही. तर धुण्याच्या बाबतीत तुम्ही हे करू शकता. म्हणजे पैसा बचत कुठं करायचा हे मी तुम्हाला सांगते. त्याचप्रमाणे अन्न वाया घालवू नका हे सांगितलं मी तुम्हाला. तुमचा फावला वेळ, आज अनेक गृहिणी अशा आहेत की त्या स्वतःचा वेळ फक्त धुणं आणि भांडी आणि स्वयंपाक एवढंच करण्यात घालवतात, किंवा मशीनला धुणं धुणं, भांडीवालीला भांडी घासायला लावणं आणि आपण स्वयंपाक करणं, दिवसभर बेडवर लोळणं या प्रकारच्या, किंवा टी व्ही बघणं, व्हिडिओ बघणं या प्रकारमध्ये स्त्रिया वेळ गमावतात. तर ही मोठी चूक आहे. आपण दोन हजार चोवीसमध्ये चाललेलो आहोत. आता असं घर नाही जिथं स्त्री कमवत नाही. कोणत्या ना कोणत्या बाजूनं आपल्या फावल्या वेळेचा उपयोग हा आपल्याला घर बसून ऑनलाईन काहीतरी बिझनेस करता येईल, ऑनलाईन अजून क्लासेस घेता येतील, ऑनलाईन काही करता येतील. आपली मुलं लहान आहेत, आपण बाहेर जाऊन सर्व्हिस नाही करू शकत, तर तो रिकामा वेळ मैत्रिणींच्यात घालण्यापेक्षा टी व्ही, व्हिडिओ, काय हा तुमचा मोबाईलचे शॉ शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओ काय असेल ते बघण्यापेक्षा जर त्याच्यामध्ये तुम्ही कुठं शेअर मार्केटचा विचार केला किंवा एखाद्या क्लासेसचा विचार केला जिथनं चार पैसे तुमच्या पतीला मदत होईल, तुमच्या मुलांना मदत होईल, त्या वेळेचा उपयोग असा सदुपयोग तुम्ही करून घ्या. म्हणजे संसार पुढे जाऊन सुखाचा होतो. आणि जी मुलं बघतात आपली आई कष्ट करती, ती मुलं अर्थातच चांगली घडतात. म्हणजे भारताला पुढचे नागरिक पण आपण एक कष्ट करणारे व्यवस्थित देऊ शकतो, मुलांवरही संस्कार होतात आणि आपलीही बचत होते.
त्याचप्रमाणे वर्षाच्या सुरुवातीला मी माझं सांगत आहे की तुम्ही ह्याच्यातनं घ्या, तुम्ही सांगता ते वर्षाच्या सुरुवातीला एक बजेट आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवावं की या घरात, माझ्या घरात ही ही कमाई येणार आहे, त्याच्यातनं हा खर्च होणार आहे आणि हा आकडा माझा राहिलाच पाहिजे शिल्लक, हे स्वतःच्या स्वतः मनाला ठरवा. त्याचप्रमाणे तुम्ही कमवत्या असाल तर अजून छान, नसाल तरी सुद्धा जो पतीच्या पैशातनं तुम्ही जो घरखर्च भागवता त्या घरखर्चातनं किंवा तुम्ही कमवत असाल त्याच्या खर्चातनं स्वतःसाठी काहीतरी त्यातले पैसे बाजूला काढा. म्हणजे वर्षानु वर्षाभरात जी आपण बचत करतो त्याची गोष्ट कानाला कुणाला कळली नाही पाहिजे, नाहीतर पैसे साठवाल आणि नवऱ्याला द्याल नाहीतर मुलांना द्याल, ही चूक कधीही करू नका. त्या साठलेल्या पैशाचा उपयोग तुम्हाला जर स्वतःला आवड असेल एखादी समाजसेवा करायची किंवा वृद्धाश्रमाला भेट जा, गायांना चारा घाला, या गोष्टीत पण तुम्ही खर्च करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गरज आहे ते स्त्रीनं जगण्याची, त्यामुळे तो पैसा तुम्ही तुमच्यासाठी खर्च करू शकता, मस्तपैकी फिरायला जाऊ शकता, स्वतःची लाईफ, स्वतःच्या आवडीची साडी, स्वतःच्या आवडीचं काही असेल ते घेऊ शकता या बचतीच्या पैशामध्ये. बचतीच्या पैशामध्ये गृहिणी असाल तरी तुमची हौसमौज करू शकता, चार पैसे तुम्ही वाचवले तर, आणि तुम्ही जर कमवत असाल तर सोन्याहून पिवळं. तर खूप खूप मेसेज होते तुम्हा सगळ्यांचे की ताई असं होतं, तसं होतं, काय होतं, कसं घर भागवायचं, कसं चालवायचं, तू काय करती. तर या सगळ्याला तुम्हाला मी उत्तरं दिलेत की मी वयाच्या सोळाव्या वर्षापासनं बचतच करतीये, कमवतच आहे, त्यामुळं आज मी या स्टेजला, या वयाला एकदम स्टेबल आहे की माझं म्हातारपण पण सुखानं जाईल आणि माझं राहिलेलं आयुष्य पण सुखानं जाईल या हेनं. त्याचप्रमाणे मुलांना संस्कार देणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. संपत्ती जरुरीचीच आहे, पैसा गरजेचाच आहे, पण संतती तेवढीच गरजेची आहे. जर आपलं मूल चांगलं असेल तर त्याला आपल्याला डबोलं साठवून ठेवायची गरज पडत नाही, तर तो त्याच्या कष्टावर पैसा मिळवत राहतो. त्यामुळं संतती आणि संपत्ती दोन्ही नाण्याच्या एकच बाजू आहे. ज्याची मुलं चांगली तो आयुष्यात जिंकला, ज्याची मुलं वाईट तो आयुष्यात हारला. तुम्ही कितीही कमवलं आणि तुमचा मुलगा जर दारुडा निघाला किंवा पोरगी जर उधळी निघाली तर त्याच्यातनं तुमचा काही एक फायदा नाही. जेवढं आयुष्यभर तुम्ही कष्ट केले ते तुमची मुलं उद्ध्वस्त करतील. त्याच्यामुळं रुपयाच्या दोन्ही नाणं नाणं खणखणीत असणं हा त्याचा अर्थ आहे की बचत पण म्हणजे झाली पाहिजे, पैसाही कमवला पाहिजे आणि आपली मुलंही चांगली पाहिजेत, संस्कारी. याच रुपयाच्या दोन बाजू आहेत.
तर चला आजचा व्हिडिओ, गप्पांचे व्हिडिओ मी कितीही मिनटं करू शकते, पण सगळ्यांच्या कमेंट होत्या अनुश्रीसाठी आणि या गोष्टीसाठी, तर ह्या सगळा विषय मी क्लिअर केला आहे. तर प्लीज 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 कुणीही अनुश्रीला मिस करू नका. अनुश्री मस्तपैकी घरामध्ये आहे, पण यूट्यूब हे तिचं हे नाही आहे, तिची आवड नाही आहे, त्यामुळं ती काय काय करत असेल ते करत असेल, पण यूट्यूब ही तिची आवड नाही, त्यामुळे ती तुम्हाला कधीही Sarika's Lifestyle या चॅनलवर दिसणार नाही. तर अगदी मनापासून माफी मागते मी तुमच्या सगळ्यांची की माझी पण इच्छा होती, मी पहिल्या पहिल्यापासून सांगितलं होतं तुम्हाला की माझी इच्छा होती की एक दुसरी सारिका घडवायची, पण शेवटी प्रत्येकाची आवड असते, तशी तिला ही आवड नाही तर तिला दुसरी कुठली तरी आवड असेल किंवा नसेल, तिचं आयुष्य आपण कोणाला जबरदस्ती करू शकत नाही. तर यापुढं कोणत्याही चॅनलला ही कमेंट नकोय, ताई अनुश्रीला आम्ही मिस करत आहोत, कारण अनुश्री तुम्हा कोणालाही मिस करत नाही, तिला हे चॅनल वगैरे आवडत नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते. यापुढे सारिका लाईफस्टाईलला व्हिडिओ आले तर माझ्या डेली रुटीनचे येतील, अथवा जे मी तुम्हाला इथं मोटिवेट करते याच प्रकारचे माझे व्हिडिओ आठवड्यातनं दोन तरी, जसे एस एस कट्ट्याला दोन व्हिडिओ असतात तसेच सारिका लाईफस्टाईलला दोन व्हिडिओ नक्की पडतील. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.